नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही मजेत असाल. आम्हीही मजेत आहोत. आपण कालच्याच व्हिडिओचा पार्ट 2 आज मी पोस्ट करते, पुढे कंटिन्यू करतो आहे. काल तुम्ही बघितलं की कोण कोण आलं होतं आणि सगळ्यांनी आपल्या पप्पांबद्दल दोन शब्द बोललेले आहेत, त्यांची जर्नी एक्सप्लेन केलेली आहे. असेच पप्पांचे फ्रेंड आता थोड्या वेळात आपल्याशी बोलणार आहेत.
तुम अपनी जुबानों में दुनिया भी कहे हम हैं, हम भी. साथियों, आज एक भीम दीवाना मुक्त होता है. क्या हो रहा है? फ्री हो रहा है. जो 8 घंटे ड्यूटी करने के लिए कल्याण के एरिया में बंदिश रहता था, आज पूरा भारत उसके लिए काम के लिए फ्री है. और जो बाबा साहब के विचार के केंद्र होते हैं, उनके लिए कोई प्लान सोच करके ही काम करना चाहिए, ऐसा इंडिकेशन नहीं. बोलते हैं कुत्ते और बिल्ली को अपने इलाके होते हैं. शेर जहाँ जाता है, अपना इलाका बढ़ाता है. साथियों, जो हमारे साथी है, मिशन में काम कर रहे हैं, उनकी रिटायरमेंट की न्यूज मुझे मॉर्निंग को मिली. 300 किलोमीटर तक मैं आया और इसलिए आया कि अभी वो फ्री हो गए हैं. अब तो सिर्फ महाराष्ट्र बोलते हैं, पूरे इंडिया में बाबा साहब का परचम लहराएंगे. धन्यवाद, जय भारत.
सुद्धा
नमस्कार, जय भीम. पहिली गोष्ट, सगळ्यांचं स्वागत करतो. वरिष्ठ मान्यवर, परिवार, मित्र परिवार यांचं स्वागत. तर सरांची ओळख म्हणजे एक छोटासा प्रसंग तुम्हाला सांगतो. 2006पासून सरांची ओळख. माझं नाव हरीश सुतार, मीरा भाईंदरमध्ये राहतो. त्यांची जी ज्येष्ठ कन्या आहे नीतू चकले, ही माझ्या आयुष्यातील एकमेव मित्र आहे. नितीन चकले त्यांची पत्नी आहे. त्या काळामध्ये त्यांनी विचारलं सरांनी त्यांच्या होणाऱ्या जावयाला साखरपुड्याच्या दिवशी की बाबा, हे कोण? तर हे बोलले की हे माझे परम मित्र. हे तुम्ही ना पुढे.
त्यावेळी गोष्ट अशी होती की माझे केस एवढे मोठे होते, फिटिंग टी शर्ट, कानातले, अशी पॅन्ट, म्हणजे मला तर वाटलं की माझ्या मित्राचा साखरपुडा मोडला. पण धन्यवाद सर, मित्र छान आहे माझा आणि आपली मुलगी सुद्धा सुखी आहे. तर आज आपला हा जो कार्यक्रम आहे हा सेवानिवृत्तीचा आहे. सेवा आणि निवृत्ती हे दोन्ही वेगळे वेगळे शब्द आहेत. मनुष्य ज्यावेळी जन्माला येतो तेव्हापासून सेवा घेण्याला सुरुवात करतो आणि मृत्यूपर्यंत तो सेवा देत असतो. हे म्हणजे माझा असा अनुभव आहे. तर निवृत्ती ही माणसाला कधीही भेटत नसते. जसे आपले वकील साहेब बोलले, हे फ्री झाले. परिवार, मित्र परिवार यांचं स्वागत. तर सरांची ओळख म्हणजे एक छोटासा प्रसंग तुम्हाला सांगतो. 2006 पासून सरांची ओळख. माझं नाव हरीश सुतार, मीरा भाईंदरमध्ये राहतो. त्यांची जी ज्येष्ठ कन्या आहे नीतू चक्रे, ही माझ्या आयुष्यातील एकमेव मित्र आहे. नितीन चक्रे त्यांची पत्नी आहे. त्या काळामध्ये त्यांनी विचारलं सरांनी त्यांच्या होणाऱ्या जावयाला साखरपुड्याच्या दिवशी की बाबा हे कोण? ते बोलले की हे माझे परम मित्र. हे तुझे नातेवाईक. त्यावेळी गोष्ट अशी होती की माझे केस एवढे मोठे होते, फिटिंग टी शर्ट, कानातले, अशी पॅन्ट, म्हणजे मला तर वाटलं की माझ्या मित्राचा साखरपुडा मोडला. पण धन्यवाद सर, मित्र छान आहे माझा आणि आपली मुलगी सुद्धा सुखी आहे. तर आज आपला हा जो कार्यक्रम आहे हा सेवानिवृत्तीचा आहे. सेवा आणि निवृत्ती हे दोन्ही वेगळे वेगळे शब्द आहेत. मनुष्य ज्यावेळी जन्माला येतो तेव्हापासून सेवा घेण्याला सुरुवात करतो आणि मृत्यूपर्यंत तो सेवा देत असतो. हे म्हणजे माझा असा अनुभव आहे. तर निवृत्ती ही माणसाला कधीही भेटत नसते. जसे आपले वकील साहेब बोलले, हे फ्री झाले, फ्री झाले, मी अजिबात मानत नाही की हे फ्री झाले म्हणून. जास्त काही खूप वेळ काही मी बोलणार नाही आहे. जशा आपल्या ताईंचं नाव माहिती नाही मला, नंदिनी ताई. नंदिनी ताई बोलल्या की साहेबांनी आता इथे खूप परिश्रम केले, खूप शिक्षण क्षेत्रामध्ये, तर आता गावी जावं. तर त्यासाठी एक छोटीशी माझ्या परिवाराकडून एक छोटीशी भेट देऊ इच्छितो. त्या भेटीचा अर्थ वेगळाच की सरांनी एवढे जे परिश्रम केलेले आहेत, तर इथे ठळक ठळक गोष्टी लिहिलेल्या आहेत, जरा दाखवतो मी. भीमराव खरात सर साहेब आता निवृत्तीनंतर ही बॅग भरायची आणि फक्त फिरायची. तर सरांना सगळ्यात पहिलं जे आमंत्रण आहे ते माझं आमंत्रण आहे. सर, कपडे तुमचे असतील, बॅग दिली आहे मी, पण एक कपडे भरून तुम्ही माझ्याकडे पहिले यायचा, फिरायला सुरुवात केली. जास्त वेळ न घेता बरेच लोक अजून मान्यवर बोलायचे. धन्यवाद. आणि सरांना आता एक नवीन एक राजकारणाची ऑफर सुद्धा आली होती, तर सरांनी त्यावर योग्य लक्ष द्यावं आणि सरांना पुढचं आयुष्य आरोग्यदायी छान असो आणि पुढील राजकीय कारकिर्दीसाठी सरांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
हे प्रथमतः खरात साहेब आणि त्यांच्या परिवाराचा सन्मान करतील व त्यानंतर बाकीच्या लोकांकडून त्यांचा सन्मान स्वीकारला जाणार आहे. तरी नितीन चक्रे यांना विनंती करतो की त्यांनी आपला सन्मान कुटुंबियांच्या वतीने स्वीकारावा.
सर्वांना सविनय जय भीम. इथे तुम्ही आलात आजच्या कार्यक्रमासाठी, आम्हा कुटुंबियातर्फे तुमचा सर्वांचा आभार आणि स्वागत. मी थोडक्यातच बोलतो. खरात फॅमिलीमध्ये त्यांच्यानंतर मीच आहे, म्हणजे मी त्यांचा सगळ्यात मोठा जावई आहे, त्यांच्यानंतर मीच आहे. आणि हा आजचा जो कार्यक्रम आहे तो आम्ही सर्वांनी मिळून अरेंज केलेला आहे. त्यात काही चुकलं असेल, तुम्हाला मान मिळाला नसेल तर आताच आम्ही तुमची माफी मागतो. एक मोठा जावई म्हणून मी जावई म्हणा मानतच नाही, मी त्यांचा मुलगा म्हणून त्या घरात वावरतो. आणि त्यांनी आतापर्यंत आम्हाला जे दिलंय, त्यांच्याकडे जे आम्हाला मिळालंय, ते जे त्यांनी आम्हाला मदत केली, जे त्यांनी आम्हाला प्रेम दिलं, त्यासाठी आम्ही सगळे सगळे त्यांचे धन्यवाद करतो. आणि त्यांच्या यासाठी आम्ही त्यांना आयुष्यभर ऋणीच राहू त्यांचे. आणि आता आम्ही आमच्या कुटुंबातर्फे त्यांचा एक सत्कार करतोय आणि तो सत्कार आमच्या वतीने माझे सासूबाई करतील. आणि त्यांना मी विनंती करतो की एक पुष्पगुच्छ त्यांना देऊन त्यांचं स्वागत करावं. कुटुंब एवढं मोठे आहे की फ्रेममध्ये येणार नाही, म्हणून मी त्यांनाच विनंती करतोय की त्यांनी त्यांचं स्वागत करावं.
फक्त पुष्पगुच्छ.
हा सन्मान आमच्या सर्व कुटुंबातर्फे त्यांच्यासाठी आहे आणि त्याचा त्यांनी स्वीकार करावा. आता यानंतर मी विनंती करेन, ज्यांनी शुभेच्छा द्यायच्या असेल त्यांनी इथे येऊन त्यांना शुभेच्छा द्याव्या एक एक करून, आणि प्रोग्राम तसंच पुढे चालू करूया आपण.
सगळ्यांची भाषणं वगैरे झाली होती, पप्पांचा सत्कार करून झाला. त्यानंतर आम्ही केक कटिंग करायला घेतली आणि पप्पांच्या प्रोफेशनला सूट होईल असा स्पेशल केक आम्ही डिझाईन करून मागवला होता, जो माझी छोटी बहीण तिने मागवला होता हा स्पेशल केक. जो कार्यक्रम झाला तो आम्ही मुलांनी मिळून कार्यक्रम केलेला आहे. आम्ही चार भावंड, चार बहीण भावांनी मिळून आम्ही हा केक केलेला आहे. त्याच्यानंतर आम्ही केक करायला इथे उभे राहिलो सगळेजण, सगळी आमची फॅमिली. आणि मग सगळ्यांनी एकदम जोरात जल्लोषात गाणी गायला सुरुवात केली. Congratulation, let celebration, I want word no to, I am happy for you. Congratulation, let celebration, I want you know that I am happy for you. Congratulation. हे झाल्यानंतर मग पप्पाचा लास्ट जुलैला 60th birthday झाला आणि आम्ही तो काय मोठा बड्डे केला नव्हता, कारण की पूर्ण फॅमिली अवेलेबल नव्हती. आता हा पण कार्यक्रम करायचा होता, त्यामुळे तेव्हा पूर्ण फॅमिली अवेलेबल नव्हती. तर मग रिटायरमेंटमध्येच आम्ही पप्पाच्या 60th बड्डेचं सॉन्गसुद्धा गायलं. आहोनी खूप छान असं गाणं गायलं आहे पप्पांसाठी, ते तुम्हाला मी ऐकवतेच थोड्या वेळात, तुम्ही ऐकालच. तोपर्यंत सगळ्यांनी पप्पांना केक वगैरे भरून झाला, पप्पा केक भरत होते सगळ्यांना. आणि तुम्ही थोडा व्हिडिओ एन्जॉय करा, व्हॉइस ओव्हर पूर्ण देत नाही, नाहीतर खूप बोरिंग वाटेल.
लिए गाए तुम जियो हजारों साल, यही है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Papa, happy birthday to you.
Cake cuts वगैरे झाल्यानंतर सगळेजण पप्पांना आणि मम्मीला भेटत होते, शुभेच्छा देत होते. त्यांनी काही प्रेमाने जे काही भेटवस्तू आणल्या होत्या त्या सगळे पप्पांना देत होते. सगळे फॅमिली मेंबर्स आहेत, काही पप्पांचे कलिग्स आहेत आणि स्पेशली तर जास्त फॅमिली मेंबर्सच आहेत. ह्या सगळ्या मम्मीच्या सिस्टर्स आहेत. आणि मग त्याची तिथे हशी मस्करी चालू होती, थोडीशी ठिठोली, पप्पांना चिडवणं वगैरे सगळं चालू होतं. जास्त फॅमिली असली किंवा फॅमिली मेंबर्स असले तर खूप छान वाटतं. आणि आम्ही खरंच खूप एन्जॉय केला हा कार्यक्रम आणि खूप धमाल आली आम्हाला.
माल मस्ती मज्जा चालू असतानाच इथे बुफे लागलेला होता. डिनर आम्ही ठेवलं होतं सगळ्यांसाठी आणि डिनरचा मेनू पण खूप छान होता, तो तुम्हाला दिसतच आहे. इथे सगळेजण बसले होते. मम्मीच्या फ्रेंड्स आहेत ह्या, खूप छान गाणं बोलतात आणि मला भरवत होत्या, मी त्यांना भरवत होते. आता भेटूया आपण अजून कोण कोण आहे लाईनीमध्ये, सगळ्यांना मी तुम्हाला दाखवते.
माझा भाऊ बिचारा खूप लांबून आलाय, खूप लांबून. मला नको.
नाही, मी केक नाही खात.
कसं आहे जेवण? टेस्ट कशी आहे? टेस्ट जेवणाची टेस्ट कशी आहे?
बरं, इकडे सगळे जेवण करतायत आणि सगळ्यांचे जेवणं चालू होते. तुम्हाला एका कॉर्नरमध्ये ना काय चाललंय ते मी दाखवते बघा. इथे जे चाललंय ना ते बिलकुल चांगलं चालू नाही, कारण की सगळे मिळून मला चिडवत आहेत. हरेश बाहेर फिरायला जाणार आहे आणि हे लोक इथे छापा काटा उडवून डिसाईड करणार की मी जाणार की नाही जाणार.
आणि छापा असला तर नाही येणार ना काय?
बघा.
अरे, मी डिसाईड केलं ऑलरेडी, छापा. जर तू जिंकली ना तरी आमच्यावर येणार, नाही तर नाही. हा, तू येणार. 1, 2, 3. छापा. चलो वाली, चलो बाया.
ही जाणार, डेनिस रडणार.
तर अशी हसी मजाक मस्करी करत करत संध्याकाळ आम्ही घालवली आहे. आहो इथे जेवतायत. आहोंना मी विचारलं जेवण कसं आहे. ॲज युजल आहोंना आवडलेलं आहे. इथे मम्मी बसलेली आहे, मामी आहेत, मम्मीच्या बहिणी बसलेल्या आहेत, तिकडे छोटे जावई बसलेले आहेत, सगळी फॅमिलीसोबत बसलेली आहे आणि सगळे एन्जॉय करतात. आजच्या जेवणाचा मेनू होता पुरी, पनीर टिक्का मसाला, व्हेज कोल्हापुरी, पनीर कोल्हापुरी, गुलाबजामुन, राईस, सॅलड. आणि ह्या बघा माझा लाडू, लाडू बेबी. त्याला सध्या काही इंटरेस्ट नाही, त्याला फक्त फोन बघायचा आहे. बघा इथे हा माझा भाऊ आहे आणि याला फोन बघण्यापासून फुरसत भेटत नाही आहे. तर चला, सुनबाई आहेत, सगळ्या मेंबर्सना तुम्ही भेटलेले आहात. I hope तुम्हाला आजचा व्लॉग आवडला असेल. तुम्ही एन्जॉय करा आजचा व्लॉग. मी भेटते तुम्हाला परत पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत tata, bye bye. Hello hello hello, थांबा थांबा, पुढे एक स्पेशल क्लिप जोडते, ती नक्की एन्जॉय करा. बाय.
काय काय?
खाऊन घे.
मिठाचा गुलाबजामुन दिला तिला.
खाऊन घे. खाऊन घे.